नमस्कार मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही कंपाऊंडात. म्हणजे मे महिन्यामध्ये झाडं लावलेली ती बघायला. बघा की जगली की नाही. म्हणजे मे महिन्यात लावलेली, तिथून आज जातोय बघायला. तर आहे माझ्यासोबत, आईसोबत चाललो आहे रस्त्याने. तुम्हाला दाखवतो कसे झालेत ती झाडं. खूप दिवसांनी आलो आहे तर रस्ताच नाही राहिला आहे, जंगल जंगल झालं आहे सगळीकडे. काटं पण आहेत, काटं पण आहेत खाली. हाय रस्ता आहे काय, पिकलीच नाही पण. इकडे दुसऱ्याचा कंपाऊंड आहे सुरेश मामांचा. हा शाप केलेला आहे. असं जंगलात आलं ना का कोयती वगैरे सोबत घेऊनच यायला लागतो, कोयतीने काठी लागतेच. इथं बेड आहे आमच्या कंपाऊंडाचा, एक शेवा टाकला फक्त. मी गवत झालं आहे भरपूर. हा मम्मी, गवत झालं आहे.
साफ केला ना म्हणून त्याला जोर पडला.
काटा असेल पायाजवळ बघ सावकाश. या कंपनी आम्ही काजू वगैरे लावलेत, काजू आणि कलम वगैरे जगलीत काय आता.
आता
इथं जरा मम्मी असं शाप करायला पाहिजे, म्हणजे शाप होईल. आलो आहे आम्ही कंपनात. इकडे आमची पहिली शेती होती, आम्ही शेती करायचो. मग सगळ्या लोकांनी शेती सोडली, मग आमची पण अशी वसार पडली होती, मग आम्ही लावली काजूनी कलमं लावली तिकडे. मग इथून गुरा आहे ती, इथं लावायला पाहिजे काहीतरी. हो
नाही जरा
काजू दिसलाय मम्मी, मस्त झालं आहे.
मी साई सगळं तोडलं सगळं.
हे मोठं मोठं ते पण एकदम टाकायचे. फक्त एवढी ही पहिली शेती होती आमची. हो काजू बघा ह्या वर्षी लावलेलं आहे, हा मस्त झालं आहे. पहिलाच वाढला मम्मी ना.
वाढले तर म्हणजे साय उपटून
हो मस्त झालं आहे. अरे मस्त मित्रांनो, पहिलाच काजू बघितलं आहे,
मला ते साय जगतीच नाही.
आताच लावलेलं आहे, यावर्षीच लावलेलं आहे ते. हा इथे काय, इथे काय, ह्याला पालवी पण मस्त आलं आहे मम्मी.
हे जरा उपटून ठेव हे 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 हो.
हां हां साया जगला आहे तिथे. हे बघा मित्रांनो, हा एक काजू आहे इथं.
मस्त झालेत काजू, मस्त झालेत. इथे कलम आहे. हे झाडं जगलीत मम्मी, त्याला लावली ती.
हो, जाणार जाणार जगली होती.
आपण जगलाय मम्मी, याला पालवी आले चांगली.
हो बा, पाणी किती आली होती ती कीड पडली ना,
हा एक कलम आहे मित्रांनो, मस्त झालं आहे.
तेव्हा वाट लागली ते.
हे छोटेच आहेत, एक वर्ष आताच आताच लावलेले मे महिन्यात, पाऊस गेल्यानंतर.
हं?
ह्याला जोर नाही अजून पकडला आहे, पण खालून फुटला आहे मस्त हा.
हो
बघा आहे मित्रांनो, मस्त झालं आहे. मम्मी इकडे जगतील.
हो, जगती पण झाडा लोटलेली असते ना, हे सवात येईल ना.
हा
ही पालवी अशी कीड पडली.
हा एक इथं. हां आणि मोराचा पीस आहे मम्मी तिथं मस्त.
हं? कुठं आहे?
हे बघ किती आत. हा मित्रांनो, मोराचा पीस भरपूर आहेत मम्मी, जमूया.
काय नको.
पाय दिला एकावर चुकून.
किती आहे?
हे बघा जंगलामध्ये असं भेटलं मोराचं पीस. इथे एक कलम आहे.
आणि नशीब आंबा किती लटकला म्हणून.
हो हा तर भारी झाला, हा बेबीन लावलेला. आता हा बघा, हा एक मस्त झाला, हा कलम मस्त जगलाय.
ही बघ आता ही ही या बघ काय येत आहे त्याला मोर.
जोर पकडला, खाली बुंदात बघ किती मस्त आहे ना.
हो, चांगला आहे. ही बघ इथनं वाट केलं नाही बघून वाटतं गुरांनी.
मस्त झालेत, मस्त झालेत. हां गुरांनी ते वाट केलं ते बंद करायला पाहिजे.
हम्म. गुरा घेतली
मस्त जगला आहे मित्रांनो हा बघ.
पण ते सायाच्या काय काय वाट.
हा ना, हा आरसा पाहिजे साया.
हं?
हे वरची पान त्याला नवीन आलं आहे मम्मी, मस्त मस्त झालं आहे.
हो, चांगला आहे.
हां हा पण जगला हा काय.
हो, ही बघ काली डेरी.
हो मग जगले सगळे जगले. मला शेतात जगणार नाही. चौकास सामान सोन.
ती जगले म्हणजे कसं त्यांच्या बाजूला ना खड्डे पाडलेत मी.
पाणी साचलं नाही.
हम्म.
हो हा पण मस्त झालं आहे, खूप भारी झालं आहे. हा बघा पालवी वगैरे मस्त आलं आहे. ते पुढे बुंद्यातलं ना मी गवत काढू नको अगोदर, म्हणजे ओला राहू जरा पुंदात.
नाही. हम्म. माझी नाही करायला होत नाही.
पूर्ण गवत गवत झालं आहे.
हा बघ जरा ते साये साये.
हा बघू दे. हा असा फुलेल मम्मी.
हो, साये तोडून
हा पण छान झाला आहे, मस्त झाला आहे. सगळे जगलेत, बरं वाटतंय बघून. म्हणजे मेहनत की घेतो ना आपण तसे जगल्यावर खूप मस्त वाटतं.
साये किती काढले माहिती आहे?
सगळे जगलेत.
गावात काढून टाकलाय.
आपण झालं आहे, मस्त झालं आहे. हे बघा इथं पण एक काजू आहे, हा मोठा झाला आहे, फुलला आहे मम्मी मस्त. इथं कोणतरी येतात गुरं आत की. हे बघ अशी वाट केलं नाही.
मी मारला आता.
मी मारली होती.
इथे का इथे काजू आहे, इथे भरपूर काजू होतो. तिथं इथं चार पाच काजू होतो ना, सहा काजू होते एका या शेतामध्ये सहा काजू लावलेले.
हा चिमाटला असा.
हा ना का हा कला हो हा मरताय वाटतं. नाही जगेल मग पालवी वगैरे आले त्याला. हो मम्मी हे पालवी तर आले छान.
पावसात पावसात
हो जगेल आपण जगेल. इथे काय इथे एक काजू आहे, इथे एक काजू आहे.
थांबा बुरून
नाही इकडं हे आहे. हा बघा आपण जगला आहे. आता तिथे काजू आहे बघा. चांगले झालेत, मस्त झालेत, बघायला बरं वाटतं जरा. हा इथे काय इथे अगदी पाराही लावलेली आहे. म्हणजे पाऱ्याचं झाड असतं ना त्याच्या इथे बघतो कशी झाले. हा नाही हाय. अरे कसली झाले मम्मी ही, एकदम फुलले आहे, खालून बघ कशी झाले आहे. हे बघा मस्त झालं आहे.
कुठली
हम्म हे बघ
कुठली नाही
अशी फुलले आहे, म्हणजे खालून वगैरे अशी मोठी झाले आहे,
हो.
मस्त झालं आहे. पण म्हणजे सगळी अलमत जेवढी लावलीत ना झाडं तेवढी जगलीत. म्हणजे माझं छोटंसं कंपाऊंड आहे, जास्त मोठं नाही, पण झाडं चांगली झालीत, मस्त झालीत सगळी.
हे बघ कसं फुटले खाली बघ किती फुटले.
हम्म, छान झालं आहे.
तसं म्हणजे गुरं नाही म्हणून बरं झालं तर घरी तर भोकू पाडलं ना.
निघतोय आता मित्रांनो आम्ही घरी. मम्मी परत तो बेडा हे करून लावून ठेवतोय, म्हणजे परत गुरा शिरणार नाही आतमध्ये. आता ओपन राहता आतमध्ये गुरं शिरतील. तर मित्रांनो आम्ही निघ निघालो आहे आता, म्हणजे बघून झाले झाडं चांगले झाले सगळी, ऑलमोस्ट सगळीच जगलीत. बघून पण बरं वाटलं. आता मेन याच्या पाऊस संपला आहे, आता यांना मेन पाणी घालायचं आहे. म्हणजे जगतायत काय पुढचं पुढं. आता मेन यांना पाणी घालणं आहे, पाणी घालू तेव्हा जगतील. आता पाऊस नसल्यामुळे आता उन्हाळ्यात लय पाणी घालायला लागणार आहे. आणि आम्हाला भेटली ती मोराची पिसं, हे बघा. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण इथं थांबवतोय. Okay, bye bye.